Kopargaon नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. सर्व जे उमेदवार आहे जोमाने प्रचार करताय आणि जे उमेदवार आहे त्यांच्यामध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडल्या जात आहे. अशातच जे शिवसेना उद्धव ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार आहे आणि कोपरगाव नगर परिषदेसाठी एकमेव महिला उमेदवार जे आहे सपना भरत मोरे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कोणता विकासाचा विजन त्यांचा आहे, कोणते मुद्दे घेऊन त्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहात, या सगळ्या गोष्टींवर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहे सपनाताई भरत मोरे. ताई, MY NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे, तुम्हाला असं का वाटलं की ही निवडणूक आपण लढायला पाहिजे?
सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे आमचे पक्षप्रमुख यांचे मी आभार मानते का त्यांनी एका निष्ठावान शिवसैनिकाला उमेदवारी दिलेली आहे. तर मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते मी का ह्या कोपरगाव शहरामध्ये आतापर्यंत जे जे नगराध्यक्ष झाले, आमदार झाले, त्यांनी खूप मोठ्या मोठ्या वल्गना केल्या, पण कोणत्याही प्रकारचं ठोस असं काम त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये. आपण आता बघतोय रस्त्याने चाललेलो आहे आपण, तर हे रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नाहीये, धूळ प्रचंड आहे. तर ज्या संविधानिक पदावर मी नगरसेविका म्हणून दहा वर्ष काम केलेलं आहे, पण नगरसेविका असताना जे अधिकार आपल्याकडे नसतात ते नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर जो माझ्याकडे अधिकार येईल त्याच्यातून कोपरगाव शहराचा रस्त्यांचा प्रश्न, धुळीचा प्रश्न असेल हा शंभर टक्के मार्गी लावणार आहे. आणि मी जनतेमध्ये जात आहे, प्रचार रोज करते, इतका पॉझिटिव्ह लोकांचा रिस्पॉन्स आहे. तुम्हाला खात्रीने सांगते मी शंभर टक्के आजच निवडून आलेली आहे.
कोणकोणत्या भागामध्ये तुम्ही प्रचार केलेला आहात आणि त्या ठिकाणी जनतेचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
जनतेचा रिस्पॉन्स एकदम पॉझिटिव्ह आहे. जवळजवळ साठ सत्तर टक्के माझा प्रचार पूर्ण झालेला आहे. आता फक्त एक दोन तीन आणि शेवटचा पंधरा नंबर हे प्रभाग माझे राहिलेले आहेत. म्हणजे तिथं आपण पोहोचलेलेच, पण पूर्ण प्रभाग जे डोर टू डोर आहे ते जाण्याचं बाकी आहे. तिथं आमचे उमेदवार जे आहे ते ऑलरेडी पोहोचलेले आहे, पण मी स्वतः त्यांच्यापर्यंत अजून पोहोचलेली नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचली, पण तेवढे दोन तीनच प्रभाग आपले आता राहिलेले आणि अजून दहा दिवस आहे. दहा दिवसात जेवढ्या वेळा प्रत्येक नागरिकापर्यंत मला पोहोचता येईल तो तेवढा पोहोचण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आपण बघितलं तर कोपरगाव मतदारसंघ किंवा कोपरगाव शहर हा काळे आणि कोल्हे दोन मातब्बर नेत्यांचा गड आहे. त्याचबरोबर आता शिवसेनेमध्ये जे नाट्यमय घडामोडी घडलेल्या आहे, अनेक जण पक्ष सोडून इतर पक्षामध्ये गेलेले आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये हा संघर्षाचा काळ तुमचा आहे, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहे, कोणते मुद्दे घेऊन जात आहे?
आता आपण बघतो नेहमी काळे आणि कोल्हे यांच्या भोवतीच्या कोपरगावचं राजकारण फिरत असतं. मागच्या वेळेला जनतेने बदल म्हणून तिसरा पर्याय निवडला, पण लोकांची निराशा झाली. तर या वेळेला लोकांना अजिबात पश्चाताप होणार नाही मला निवडून दिल्याच्या नंतर. त्यांच्या ज्या ज्या समस्या आहे त्या शंभर टक्के सोडवणार. कोणत्याही मतदाराला असं वाटणार नाही का आपण यांना मतदान केलं आणि ते आपण चुकीचे चुकीचं की माणसाला मतदान केलं. आणि आता जे नाट्यमय घडामोडी झाल्या, आपल्या हाताला पाच बोट आहे, ते तरी पाच मोजावं लागतं. जे पक्ष सोडून गेले ना त्यांच्या बरोबर तेवढे पण नाही मोजणे इतके, त्याच्यामुळे त्यांचं काहीच आव्हान मला वाटत नाही. या कोपरगावमध्ये ज्या समस्या आहे, अजून धुळीची समस्या झाली, मेन तर कोपरगाव शहरामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही आहे. पार्किंगचा पण एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर महिलांचे स्वच्छतागृह असतील, पुरुषांचे जे आहे मोजके स्वच्छतागृह आहे त्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. तर महिलांसाठी असेल पुरुषांसाठी असेल, मार्केटमध्ये स्वच्छतागृहाचा हा पहिला प्रश्न आपण मार्गी लावणार आहे. पाण्याचा जो प्रश्न आहे, नेहमी निवडणुका ज्या येतात पर खासदारकीपासून तर ग्रामपंचायत पर्यंत या पाण्याच्याच मुद्द्याभोवती फिरत असतात. बावीस एकराचं तळ झालं तरी सुद्धा शहराला पाच दिवसांनी पाणी येतंय. कधी कधी मध्येच काहीतरी जर अडचण आली तर ते आठ दिवसावर जातं, ते पण स्वच्छ नाही, पूर्ण दाबानी नाही. मी नगराध्यक्ष झाल्यानंतर जनतेच्या माझ्या मा माय मावल्यांना मी शब्द देते तर निश्चितच स्वच्छ आणि पूर्ण दाबाने पाणी आणि दररोज शहराला पाणी शंभर टक्के देईल. दुसऱ्यांनी आतापर्यंत जे शब्द दिले असं मी शब्द देत नाही, मी शंभर टक्के करणार म्हणजे करणारच.
तुम्ही आता महिला उमेदवार आहात आणि महिलांच्या स्वच्छतागृहाचा प्रश्न अनेक वेळा उपस्थित झाला, परंतु अजून देखील एकीकडे शासन म्हणतं लाडक्या बहिणी, परंतु या लाडक्या बहिणींची जे आहे ते स्वच्छतागृहाच्या अभावी कुंचंबना होते. त्यांच्यासाठी काय प्लॅन तुमच्या डोक्यात आहे? शहरात कोणकोणत्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छतागृह महिलांसाठी किंवा पुरुषांसाठी उभारायचे आहे?
जे मेन शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे कोपरगावमध्ये, परत भाजी मार्केट आहे, जिथं जिथं महिला आपल्या खरेदीसाठी येत असतात. मी दहा वर्ष नगरसेविका असताना वारंवार हा प्रश्न येतो महिलांच्या स्वच्छतागृहाचा. प्रत्येक नगरसेवकाकडं स्पॉट मागितला जातो का तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये कोणत्या ठिकाणी तुम्हाला स्वच्छतागृह करायचं आहे, तर ती जागा आपण सुचवतो, पण ते प्रत्यक्षात कधीच त्या ठिकाणी आलं नाही. तर आता मी नगरसेवकांना स्पॉट नाही विचारणार, कारण संपूर्ण शहराचा अभ्यास माझा झालेला आहे. मला जिथं जिथं गरज वाटते, जिथं महिला जातात खरेदीसाठी त्या त्या ठिकाणी जिथं मला माहिती आहे का ह्या ठिकाणी पाहिजे स्वच्छतागृह, त्या ठिकाणी शंभर टक्के महिलांसाठी तर होतीलच, पण पुरुषांची सुद्धा जी दुरावस्था आहे टॉयलेटची, तिथं पाणी नसतं. जे पुरुषांचे स्वच्छतागृह आहे तिथं तिथून रस्त्याने त्याच्या शेजारून जरी आपण जात असेल तर आपल्याला नाक झाकून महिला पुरुष ते जात असतात. तर महिलांसाठी तर करणारच आहे, पण पुरुषांसाठी सुद्धा स्वच्छतागृह मी तिथं बनवणार.
आपण पाहतोय की गेल्या टर्ममध्ये तुम्ही नगर नगरसेविका होता, एकवीस मध्ये मुदत संपली, त्यानंतर प्रशासक राज, जवळपास चार वर्षाचा प्रशासक राज आणि त्यामध्ये अनेक मुद्दे समोर आले, अनेक भ्रष्टाचाराचे देखील मुद्दे समोर आलेले आहेत. भ्रष्टाचार रोखण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करा?
भ्रष्टाचार रोखण्यासाठी कुठल्याही आपण ठेकेदार लॉबी जी चालती, तर जे मेन स्वतः इंजिनियर असतील, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट असतील, जे सर्टिफाईड असतील त्यांनाच आपण काम देणार आहे. आणि तिथं मी स्वतः जातीने लक्ष घालणार आहे. असं नाही का एक महिला आहे मग कोणीतरी कारभार करल, हे तिथं अजिबात मुळीच होणार नाही. मी स्वतः त्या सगळ्यात लक्ष घालून भ्रष्टाचार मुक्त कोपरगाव शहराचा कारभार, एक आदर्श कोपरगाव नगर परिषद एक महिला कशी चालवू शकते हे दाखवून देईल.
तुम्ही आणि तुमचे पती भरत मोरेजी गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक कार्यामध्ये आहात. कोणकोणते कार्य तुम्ही केलेले आहे जे जनतेसमोर तुम्ही ठेवताय?
माझे पती कुठल्याही आंदोलन असू द्या, पार गटारीत बसायची वेळ येऊ द्या, खड्ड्यात बसायची वेळ येऊ द्या, कुठेही जिथं अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी मी सहा वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची उत्तर नगरची महिला आघाडीची जिल्हा प्रमुख आहे. तर आपल्याच तालुक्यात नाही तर असे सहा तालुके माझ्याकडे, त्या सहा तालुक्यांमध्ये जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो, तसंच कोपरगाव शहरात सुद्धा. तर आपण प्रामुख्याने अंगणवाड्या असतील, अंगणवाड्यांचे जे प्रश्न आहे ते मी बऱ्यापैकी, मला एकच वर्ष महिला बालविकासचं सभापतीपद मिळालं, तर महाराष्ट्रात कुठेच त्या अंगणवाडीच्या मुलांना गणवेश नव्हते. आपली पहिली नगरपालिका आणि पहिले आपल्या कोपरगाव शहरातल्या पस्तीस अंगणवाड्या आहे, त्या सगळ्या मुलांना आपण दोन दोन गणवेश नगरपालिकेच्या माध्यमातून दिले. अंगणवाड्यांना आपण वजन काटे दिले, काहींना खेळण्या दिल्या.
आता खऱ्या अर्थाने जर बघितलं तर महायुतीमध्ये जे तीन पक्ष विधानसभेत एकत्र होते ते तिन्ही पक्ष आता वेगवेगळे लढत आहेत. तर या महायुतीची जी फूट झालेली आहे त्याचा फायदा महाविकास आघाडीला किंवा तुम्हाला होईल?
नक्कीच, कारण जनता सुज्ञ आहे. वरती आहे महाविकास आघाडी, महायुती एकत्र आहे तिन्ही पक्ष आणि इथं वेगवेगळे लढत आहे. तर एक उमेदवार जे आहे ते सांगतात का अजितदादा आम्हाला निधी देणार आहे, दुसरे जे आहे ते म्हणतात आम्हाला फडणवीस साहेब मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे ते निधी देणार आहे. तर यांचे रिमोट कंट्रोल प्रत्येकाचे वेगवेगळ्या लोकांच्या हातात आहे. आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब हे येऊन गेले, फॉर्म भरायच्या वेळेस आले. मला ज्यावेळेस पक्षाने फॉर्म ए बी फॉर्म दिला त्यावेळेस पण साहेब स्वतः होते. तर साहेबांनी सुद्धा शब्द दिलेला आहे की कुठल्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला जाणार नाही आणि निधी आणण्यासाठी आमदारच पाहिजे असा कुठलाही नियम नाही, मंत्रीच पाहिजे. आपली इच्छाशक्ती असेल ना तर आपल्याला निधी आपण कोपरगाव नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या पक्षाचे जरी नसले तरी निधी आणण्यात कुठेही मी कमी पडणार नाही. आणि लोकांना माहिती आहे का हे येड्यात काढायचे धंदे चालू यांचे, समोरच्या उमेदवारांचे. वरती ते एकत्र गुन्ह्या गोविंदांनी नांदता आणि इथं प्रत्येक पक्षाने, तिन्ही पक्षांनी जे महायुतीमध्ये आहे त्यांनी तिघांनी वेगवेगळे उमेदवार दिलेला आहे. आणि कोपरगाव शहरामध्ये जेवढे उमेदवार आहे नगराध्यक्ष पदासाठी त्याच्यात मी एक एकमेव महिला उमेदवार आहे. तर महिलांचे पस्तीस हजार महिलांचं वोटिंग या कोपरगावमध्ये आहे. तर मला नक्कीच माझ्या माता माऊल्यांवर विश्वास आहे तर त्या मला या कोपरगाव शहराचं प्रतिनिधित्व करायची संधी शंभर टक्के देणार आहे. आणि मी जेव्हा नगराध्यक्ष होईल तर मी फक्त नाव नाव माझं राहील, पण या पस्तीस हजार महिला नगराध्यक्ष झालेल्या असतात.
आता तुमच्याकडं नगरपालिकेत कामकाज कसं चालतं ते सुद्धा अनुभव आहे. जनतेने तुम्हाला जर नगराध्यक्ष पदाची संधी दिली तर तुमच्या डोक्यात काय प्लॅन आहे की सर्वात पहिले मी हा प्रश्न प्राधान्याने सोडवेल, कोणता प्रश्न?
प्राधान्याने माझ्या माता माऊल्यांसाठी पाणी आहे ना खूप जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, कारण सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत प्रत्येकाला पाणी लागतं. तर सगळ्यात अगोदर तर तो जो प्रश्न आपण जर सोडवला पाण्याचा, तिथून पुढं त्यांचा मार्ग सुरळीत होतो कामाचा. ज्या रोजंदारीने जाणाऱ्या आहे, ज्या वेल एज्युकेटेड आहे, ज्या कुठं वेगवेगळ्या क्षेत्रात जॉब करतात, प्रत्येकाला त्या पाण्यामुळे काय होतं, पाणी वेळेवर येत नाही. कोणाला पहाटेच येतं तर कोणाला निम्म्या रात्री येतं. तर आपण हा पूर्ण शहराला एकाच टायमाला कसं पाणी देता येईल हा जर मेन प्रश्न सोडवला ना तर पुढचे पुढचे प्रश्न सुरळीत होतील. राहिला प्रश्न रस्त्यांचा प्रश्न आहे. रस्त्यांमुळे सुद्धा अनेक ठिकाणी अपघात होतात. या धुळीमुळे अनेकांना त्रास होतोय, हृदयाचा, फुफ्फुसाचा, श्वसनाचा त्रास या धुळीमुळे लोकांना होतोय. तर पहिले पाण्याचा प्रश्न सोडवणारे, त्याच्यानंतर रस्त्याचा. इतक्या कोटीच्या वल्गना होतात का एवढ्या कोटींचा निधी आला तर त्याच्यामध्ये मी तर म्हणते काचीचे रस्ते झाले असते एवढ्या कोटीमध्ये जर खरंच त्यांचं काम करण्याची मानसिकता असती, इच्छाशक्ती असती ना, तर कोपरगावचे रस्ते ना आज काचीचे रस्ते झाले असते. एवढे खड्डे आणि ही धूळ राहिली नसती. तर धूळ मुक्त आणि रस्ता स्वच्छ, खड्डे मुक्त, पाणी आणि मेन म्हणजे पार्किंगचा प्रश्न आहे. तर पार्किंग नसल्यामुळं इथं तिथं गाड्या लावाव्या लागतात, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होती. पार्किंगचा एक मेन प्रश्न आहे. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी खेळण्याचा, त्यांच्या आरोग्याचा कचरा सुद्धा आपण जिथं जर पाहिलं ना, आता आम्ही जिथं प्रचाराला जातो झोपडपट्टी एरियामध्ये मोकळ्या गटारी असतील, कचऱ्याचे ढीग असतील, त्यामुळं लहान मुलांचा, वृद्धांचा, सगळ्यांच्याच आरोग्याचा निगडीत हा प्रश्न आहे. तर स्वच्छता, स्वच्छ आणि सुंदर कोपरगाव करण्याचा प्रयत्न आहे. त्याच्यानंतर जे विस्थापित झालेले आहे त्यांना आता जवळजवळ तेरा चौदा वर्षापासून लोक विस्थापित झालेले आहे. जे रस्त्यावर फळ विक्रेते असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, जे दिवसभर जेव्हा कमवतील तेव्हा त्यांच्या कुटुंबात ते संध्याकाळी कुठंतरी अर्धी भाकर ते खाऊ शकतात. पण ते आमचा मेडिकलचा व्यवसाय असल्यामुळं त्यांना उठून दिलं की लोक आपल्याला आम्हाला तिथे येऊन भेटतात, त्यांच्या समस्या मांडतात का आम्हाला इथून उठून दिलं, इथं जागा देत नाहीये. तर रोज विचारांना त्यांच्या दुकानासाठी इथून तिथं तिथून तिथं उठवलं जातं. तर मेन म्हणजे हे छोटे छोट्या व्यापाऱ्यांसाठी, दुसऱ्या मोठ्या दुकानदारांसाठी तर आपण जिथं जिथं नगरपालिकेच्या जागा आहे, आपण खोका शॉप असेल, कॉम्प्लेक्स असेल ते करणारच आहे. पण या छोट्या व्यावसायिकांसाठी सुद्धा त्यांना हक्काची जागा, तर तिथून त्यांना रोज रोज कोणी उठवणार नाही. त्यांची एक फिक्स ते निम्या रात्री कधी डोळे झाकून आलं ना का ही जागा त्यांच्या हक्काची आहे, त्यांना आपण ती जागा मिळवून देणार आहे.
आणि हे सगळं तुम्ही म्हणताय की ग्राउंडवरती तुम्ही उतरून प्रचार करताय, लोकांचा एक चांगला रिस्पॉन्स तुम्हाला मतदारांचा मिळतोय, काय विश्वास तुम्हाला एकंदरीत वाटतो?
मी तुम्हाला आधीच माझ्या बोलण्यातून सांगितलं का मी आज नगराध्यक्ष झालेली आहे, हा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. कारण ज्या स्लम एरियातल्या माता माऊल्या असू द्या, मार्केटमध्ये मी फिरले, जिथं जिथं मी प्रचार केला त्या सगळ्याच ठिकाणी इतका पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. आणि आम्ही स्वतः एक मिडल क्लास फॅमिलीमधून आहे, गोरगरिबांची जाणीव आहे, तळागाळातल्या लोकांच्या प्रश्नाची जाणीव आहे. आम्ही पहिले दुसऱ्यांच्या मेडिकलमध्ये माझे मिस्टर काम करत होते, माझे सासरे ड्रायव्हर होते, त्याच्यामुळं या सगळ्या लोकांच्या प्रश्नाची जाणीव आहे. आपण काय मोठ्या बंगल्यामध्ये मी निवडून आल्याच्या नंतर माझ्याकडे काही पी ए नसणार आहे, मी स्वतः अवेलेबल आहे त्यांना चोवीस तास नागरिकांसाठी. त्याच्यामुळं माझ्या काही बंगल्याला सिक्युरिटी नाही, माझ्याकडं पी ए नाही. आम्ही स्वतः दोघंही नवरा बायको चोवीस तास कोणी येऊ द्या, आमचा मेडिकलचा आणि ऑप्टिकलचा व्यवसाय आहे, त्या माध्यमातून लोक आम्हाला चोवीस तास भेटतच असतात आणि इथून पुढे सुद्धा चोवीस तास अवेलेबल असणार आहे. असं नाही की एक महिला आहे आणि मग आता तिच्यापर्यंत कसं काय जायचं, ती काम कसं करेल. मला दहा वर्षाचा प्रशासनाचा अनुभव आहे, सगळं मी काय काम चालतं तिथं हे जवळून पाहिलेलं आहे. कोण किती भ्रष्टाचार करतं, कोणाचं किती काय चालतं, तेच तेच ठरलेले ठेकेदार, त्यांना कामं तेच, नावं वेगळे बद नावं बदलून पण मालक तोच. हे सगळं बंद करणार आहे मी तिथं गेल्याच्या नंतर. मला शंभर टक्के गॅरंटी आहे का मी तिथं पोहोचणार. हे बाकीचे जे आहे त्यांना लोकांनी एकदा एकदा संधी दिलेली आहे, तर कोपरगावच्या जनतेला मी विनंती करते की मला एकदा संधी द्या, या संधीचं सोनं करून दाखवल आणि कधी तुम्हाला पश्चाताप होणार नाही का आपण एका महिलेला निवडून दिलं. कोपरगाव शहरामध्ये प्रथम महिला नगराध्यक्ष होण्याचा मान, जनतेमधून महिला नगराध्यक्ष होण्याचा मान मला मिळणार आहे. आणि तो मान फक्त मानच नाही, ज्या कोपरगाव शहरातल्या ज्या माता माऊल्या आहेत त्या सगळ्यांचा तो मान आणि अभिमान असणार आहे. तर मी सगळ्या महिलांना विनंती करते, माझं चिन्ह आहे मशाल, या मशाल समोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतांनी मला निवडून द्या. तुम्हाला कधी पश्चाताप होणार नाही. तुमच्या मनात जे प्रश्न आहे, तुमच्या स्वप्नातलं कोपरगाव तेच माझ्या सुद्धा मनात आहे. मी सुद्धा बघते इथं पंचवीस वर्षापासून मी कोपरगावमध्ये लग्न झाल्यापासून, तर तेच तेच प्रश्न तेच तेच प्रश्न आहे, नवीन प्रश्न कोणतेच नाहीये. तर या पाच वर्षामध्ये जे रखडलेले काम आहे ते सगळे काम करून दाखवणार आणि पुढच्या पंचवार्षिकला का नवीन काहीतरी कल्पना संकल्पना आपण त्या माध्यमातून कोपरगाव शहरात आणू. आणि हे गाव आहे, त्या गावाचं शहर सिटी कशी होईल हे तुम्हाला तुम्हाला मी आश्वासन नाही तर शब्द देते का नक्कीच कोपरगाव गाव हे शहरामध्ये मी त्याचं रूपांतर करेल. जे आजूबाजूचे गाव आहे, आपण आपल्या गावातले लोक जिथं खरेदीला जातात, संगमनेर असेल, येवला असेल, राहता असेल, तर त्यांच्यापेक्षा निश्चितच एक पाऊल पुढे कोपरगावचं असेल अशी आपल्या सगळ्यांना मी ग्वाही देते. धन्यवाद.
नक्कीच आपण जर बघितलं तर कोपरगाव शहरातला प्रलंबित पाणी प्रश्न असेल किंवा जे रस्त्यांचा जो प्रश्न आहे, त्याचबरोबर धूळमुक्त रस्ते करण्यासंदर्भातले विषय असतील, महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहे त्यासाठीचे प्रयत्न असतील, या सगळ्या गोष्टींवरती सपना मोरे यांनी उत्तर दिलेलं आहे आणि लवकरात लवकर हे जे प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवण्याचा प्रयत्न मी करेल. जनतेने मला संधी जर दिली तर कोपरगावचं शहरात जे आजूबाजूच्या शहरांमध्ये जे लोक खरेदीसाठी जातात त्यांना जे आहे तर बाहेर जायची वेळ येऊ देणार नाही. कोपरगावातच हे सगळं खरेदी करण्यासाठी त्यांना त्या पद्धतीचं शहर, त्या पद्धतीची बाजारपेठ या ठिकाणी निर्माण करण्याच्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व करणार असल्याचं आश्वासन या ठिकाणी सपना मोरे यांनी दिलेलं आहे. आता आगामी दोन तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये कोपरगावची जनता नेमकी कुणाला कौल देणार आणि तीन तारखेला नेमकं काय निकाल लागणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.